जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी तुम्ही पाहताय की हे एक जे नदीचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे, हे नदीचं स्वरूप या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. रस्त्यावरती हा जो एकमेव रस्ता आहे, मुख्य रस्ता, हा एकमेव मुख्य रस्ता मढ ते मालाड जाणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जे रस्त्याला नदीचे स्वरूप आलेलं आहे तुम्हाला पाहायला मिळतं. हे नदीचं स्वरूप येण्याच्या मागचं कारण आहे या ठिकाणचं जे महानगरपालिका जे प्रशासन आहे त्यांचं दुर्लक्ष आणि त्यांनी केलेले मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार. या ठिकाणी वर्षानुवर्षे पाणी तुम्हाला या ठिकाणी भरलेलं दिसतंय, पण या ठिकाणी महानगरपालिकेला हे माहिती असताना सुद्धा पावसाळ्याच्या अगोदर या ठिकाणी हे खड्डे बुजवणं आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की जे रस्त्याच्या बाजूला या ठिकाणी काही लाकडं पडलेले आहेत, ज्या वस्तू पडलेल्या आहेत ते उचलणं त्यांची जबाबदारी होती, पण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कुठेही काम झालेलं दिसत नाहीये. आणि आता महानगरपालिका जागोजागी खड्डे बुजवण्याचं सोंग करतोय. खड्डे बुजवणं म्हणजे खड्डे बुजवण्याचं सोंग म्हणजे त्यांना आणखी एक भ्रष्टाचार करायचा असतो. तो भ्रष्टाचार म्हणजे त्यांना प्रत्येकी खड्डे बुजवण्यासाठी जो काही निधी त्यांना मिळतो त्या निधीद्वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार पाहायला मिळतो. आणि तुम्ही पाहू शकताय की हे जे प्रवासी आहेत ते ऑटो प्रवासी तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने या ठिकाणावरून जीवघेणा प्रवास करतायत. आणि महत्वाचं तुम्ही पाहायला गेलं, हा जीवघेणा प्रवास म्हणजे फक्त या ठिकाणी स्वतःचा जीव मुठीमध्ये घालून प्रवास करणं नाही, तर या ठिकाणी जे काही बाईक्सवर असतील, ऑटो असतील, त्यांना तेवढंच त्यांच्या मेंटेनन्सचा जो खर्च आहे ते सुद्धा वाढलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की कशा पद्धतीचा त्रास या ठिकाणी तुम्हाला होतोय प्रवास करत असताना, काय सांगाल?
जैसे पानी है इधर रोड पे, पास करने में थोड़ा दिक्कत होता है, एक्सीडेंट होता है, गड्ढा है, इसको थोड़ा बना देगा तो अच्छा हो जाएगा.
ऐसा लगता है कि मतलब पूरा जान हम लोग यहाँ पे पूरा मिट्टी मिट्टी में रख के यहाँ पे चल रहे हैं और जान को खतरा भी लग रहा है यहाँ से चलते समय.
हाँ सर, जान को कुछ खतरा लग रहा है, इधर कुआ है सर, अगर गिर जाएगा.
अभी फर्स्ट टाइम यहाँ पे आए कि हम हमेशा यहाँ से कर रहे हैं?
हमेशा हमेशा.
हाँ. लेकिन काय वाटतं, कसं पाहता या ठिकाणी तुम्ही पाहताय की वर्षानुवर्षे पाणी भरतोय आणि प्रशासन लक्ष देत
आपका
सडका सडका असा आहे, काय करणार आम्ही?
नाही?
सर, इतना पानी रहता है पूरा,
हा.
इतना पानी भरता है सर, क्या करें सर?
मतलब पानी वानी
तर
रास्ता खराब है.
तुम्ही सायकलवरनं प्रवास करत होता, कसं वाटलं हा प्रवास?
काय प्रवास नाही, पूर्ण खड्डे रस्ते बेकार आहे. पूर्ण नावासाठी लोक फक्त वोट मागायला येतात आणि रस्ता वगैरे दुरुस्त करत नाही.
तर पाहताय की या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते मी सरळ आरोप केलेला आहे की या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत फक्त मतदान मागण्यासाठी येतात, पण या ठिकाणचे जे रस्ते आहेत त्याकडे कुठल्याही पद्धतीचं त्याकडे लक्ष नसतं. अशा पद्धतीची परिस्थिती तुम्हाला यायला पाहायला मिळते आणि अशा पद्धतीने या ठिकाणी वाहतूक सुद्धा या ठिकाणी ठप्प होते. तुम्ही पाहताय की कशा पद्धतीची या ठिकाणी वाहतूक ठप्प तुम्हाला पाहायला मिळते आणि यामधनं बाईक स्वार जे आहेत, ऑटो चालक जे आहेत यांना या ठिकाणावरून जाताना खूप मोठा सामना करावा लागतोय. आणि महत्वाचं जर पाहायला गेलं या ठिकाणी महत्वाचं जर पाहायला गेलं तर ज्या गर्भवती महिला असतील, ज्या गर्भवती महिला आहेत त्यांना या ठिकाणावरून हा एक मुख्य रस्ता असल्यामुळे दवाखान्यात जाण्यासाठी सुद्धा खूप त्रास होतो आणि त्यांच्यामध्ये जे बाळ आहे ते बाळ सुद्धा दगावण्याची या ठिकाणी शक्यता आहे. अशा पद्धतीचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतोय. तुम्ही पाहताय की कशा पद्धतीचं या ठिकाणी स्थिती आहे, बाईक स्वारांना कशा पद्धतीचा त्रास होतोय. या ठिकाणी बसेस आहेत, बसेस सुद्धा मेंटेनन्स वाढलेला आहेत, अनेक बसेस या ठिकाणी अडकलेल्या पाहायला मिळत आहेत. तर अशा पद्धतीची परिस्थिती ह्या रस्त्यावरती पाहायला मिळते आणि तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीचं या ठिकाणी पूर्ण पाणी भरलेलं आहे. आणि जे या ठिकाणी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त आहेत किरण दिगावकर, गेले 2 वर्ष झाले या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी त्यांचा जो चार्ज आहे तो घेतलेला आहे आणि या ठिकाणी त्यांना माहिती आहे की दरवर्षी या ठिकाणी अशा पद्धतीची परिस्थिती असते, तरी सुद्धा या ठिकाणी या लोकांचं दुर्लक्ष पाहायला मिळतं. आणि त्यामध्ये तुम्ही पाहताय की या ठिकाणी पहा की तुम्ही या ठिकाणी आता ऑटो जे आहेत ते ऑटो ह्या ठिकाणी असे अडकलेले आहेत. तर असे जे प्रकार आहेत सतत या ठिकाणी होत आहेत. हे पाहताय तुम्ही कशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते आणि यामुळे जे आहे पूर्ण वाहतूक जे आहे ती वाहतूक ठप्प होते. आणि अशामध्ये एखादी जर आजारी व्यक्ती आतमध्ये जर असेल त्यांना कशा पद्धतीचा जो त्रास आहे तो होत असेल यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता. वरून पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये आम्ही हे तुम्हाला दृश्य दाखवतोय. अशा पद्धतीची परिस्थिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्र, तू इथला स्थानिक आहेस, काय सांगशील? गेली अनेक वर्ष झाली या ठिकाणी पाणी भरतोय.
तर मी तर एकच सांगणार आहे, जे लोक वोट मागायला येतात त्यांनी बरोबर दर्जा आम्हाला जो रोड आहे त्याचा दर्जा बरोबर त्यांनी द्यावा आम्हाला. जे असे जे खड्डे आहेत वर्षानुवर्षाची व्यवस्थित नाही केली आहे, व्यवस्थित करतात पण ती दर पावसाळ्यामध्ये त्यांचा ओपन
या ठिकाणी काही तू पाहिलेस की या पावसामध्ये अशा ठिकाणी अपघात होताना काय पाहिलेत, बाईक्सवर काय पडलेत?
अपघात पण पाहिले आहेत.
रस्ता खराब होतो, रस्ता
गेली 12 महिन्यामध्ये याच्यामध्ये 15 ते 20 ॲक्सिडेंट मी पाहिले आहेत. ते ते जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये, पावसाळा आला त्याच्यामध्ये एक महिना झाला हे लोक रोड बनवतात, 2 महिना 3 महिना अगोदर रोड बनवतात, त्याच्यानंतर पावसाळ्याच्या 1-2 महिन्यानंतर हे रोड सगळे क्लिअर खड्ड्याने भरलेले असतात. काय समजत नाही, धक्का कुठे काय खड्डा वगैरे काय समजत नाही, कोणाला काय इंजरी झाली त्याचा जाणीव कोण आहे, म्हणजे हे कोण देणार, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे, ते आम्हाला सांगू शकतो का तुम्ही?
जिम्मेदारी कोण आहे? तर नक्कीच ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे आणि या ठिकाणी लोकांचे या ठिकाणी जीव जात आहेत आणि लोकप्रतिनिधी असतील, महत्वाचं म्हणजे जे महानगरपालिका प्रशासन आहे ते नेमकं काय करतोय, त्यांची काय जबाबदारी आहे ही त्यांना सांगण्याची गरज नाही. पण कुठेतरी महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांची जबाबदारी सोडून इतर कामामध्ये ते व्यस्त असल्याचं पाहायला मिळतोय. आणि वर्षानुवर्षे या ठिकाणी तुम्ही पाहताय की कशा पद्धतीचं लोकांचे या ठिकाणी जीव जात आहेत, बेहाल होत आहेत, अशा पद्धतीची परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की महत्वाचं म्हणजे हे बाजूला या ठिकाणी जे लाकडं आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये लाकडं आहेत. तर महानगरपालिकेची ही जबाबदारी होती की अगोदर हे जे लाकडं आहेत ते हटवायला पाहिजे होते, ते हटवलेलं नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहताय, सर कैसे ट्रैवल कर रहे हैं इस रोड पे, क्या बोलेंगे?
ये बनना चाहिए रोड, रोड बनना चाहिए।
रोड बनना चाहिए, लेकिन यहाँ पे रोड बनाया जाता है लेकिन उसमें जो भ्रष्टाचार होता है उसके वजह से ऐसे जो आपको खड्डे यहाँ पे दिखाई दे रहे हैं।
ये बारिश के कारण भी होता है, बारिश ज़्यादा होती है इसलिए भी रोड खराब होता है। गवर्नमेंट को कुछ करना पड़ता है, बहुत खराब रोड है। और हमारी गाड़ी
तर पाहताय की या ठिकाणी कशा पद्धतीचा जो मानसिक त्रास सुद्धा या ठिकाणी प्रवाशांना होतोय, वाहन चालकांना होतोय, ते त्यांचं मनोगत व्यक्त करतायत.
आगे देखो, मढ़ की हालत क्या है, बहुत बुरी हालत है। यहाँ से लेके आगे तक बहुत बुरी हालत है। पानी कितना भरा है, कितना पानी भरा, पूरा गाड़ी नीचे।
आपको लग रहा है कि आप मुंबई में ट्रैवल कर रहे हैं?
मुझे लग रहा है गांव से भी गए गुजरे गांव में कर रहे हैं, क्योंकि गांव की भी व्यवस्था बहुत अच्छी रहती है। ये
तर नक्कीच इथून पाहताय की या ठिकाणी जे प्रवासी आहेत ते सांगतायत, आवर्जून सांगतायत की असं वाटतंय की आम्ही एखादी गावखेड्यामध्ये प्रवास करतोय, हा मुंबईचा रस्ता नाहीये. तर अशा पद्धतीची परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळते आणि अशामध्ये लोकांचे जीव जात आहेत, लोकांच्या जे गाड्यांचं जे मेंटेनन्स आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढलोय. त्याच्यामध्ये जे काही वयोवृद्ध असतील, महिला असतील, गर्भवती महिला या ठिकाणावरनं दवाखान्यामध्ये जात असताना कशा पद्धतीची त्यांची परिस्थिती होत असेल, कशा पद्धतीने त्यांना त्रास होत असेल, तुम्ही या ठिकाणी जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत, वाहन चालक आहेत, त्यांच्यावरनं तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर अशा पद्धतीची परिस्थिती म्हणजे गंभीर परिस्थिती आहे आणि प्रशासनाने कुठेतरी लक्ष देणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं प्रशासन लक्ष देताना दिसत नाहीये आणि वारंवार आम्ही सांगतो त्याला कारणीभूत असलेलं या ठिकाणावरनं हा जो मुख्य रस्ता आहे त्याला कुठेही नाला दिसत नाहीये आणि बाजूला अशा पद्धतीची परिस्थिती तुम्ही पाहताय की हे लाकडं जे आहेत असे पत्रे रस्त्यावरती पडलेले आहेत, झाडं महानगरपालिकेच्या माध्यमातून अग्निशमन दलाने जे तोडून बाजूलाच टाकलेले आहेत ते उचललेले नाहीये. तर अशी अनेक कारणं आहेत की त्यामुळे रस्त्यावरती या ठिकाणी पाणी जमा होत आहे.
यामध्ये काही प्रवाशांनी सांगितलं की आम्ही बाईकने या ठिकाणी प्रवास करत असताना आमचा मोबाईल यामध्ये पडला, मोबाईलचं नुकसान झालं. कोणी सांगते की कुठली वस्तू खाली पडली, त्याचं नुकसान झालं. तर अशा पद्धतीच्या या ठिकाणी घटना वारंवार होत आहेत आणि कुठेतरी महानगर प्रशासनाने याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. यामध्येच आम्ही आणखी एक आढावा करणार आहोत, ते तुम्ही लवकरच जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून पाहाल की मालाड विधानसभेमध्ये 300 कोटीपेक्षा अधिक खर्च करून सीसी रोडची कामं झालेली आहेत. त्या सीसी रोडमध्ये पाहायला गेलं तर 4 महिने झालेले आहेत, ते रस्ते आता खराब झालेले आहेत, अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. ते सुद्धा आढावा आम्ही जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या संदर्भामध्ये नक्कीच सामान्य जनता जी आहे, जे या ठिकाणचे मतदार असतील, नागरिक असतील, त्यांनी कुठेतरी जागृत होणं गरजेचं आहे की ज्या ठिकाणी हे प्रशासन तुम्हाला सांगते की आम्ही तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीचे रस्ते करतोय, चांगल्या पद्धतीचं आम्ही तुम्हाला तुमच्या विभागामध्ये चांगल्या पद्धतीच्या योजना घेऊन येतोय, पण त्याच्या नावाखाली कशा पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे या आम्ही त्या व्हिडिओमधून आम्ही नक्कीच दाखवणार आहोत. आणि जे 300 कोटीचे सीसी रस्ते आहेत त्यासाठी ज्या ज्या काही या ठिकाणचे जे स्थानिक ठेकेदार असतील, बाहेरचे ठेकेदार असतील, त्यांना कशा पद्धतीचं महानगरपालिकेचं त्यांना पाठबळ होतं आणि त्याला दर्जेदार रिपोर्ट देणारे असतील, हे सर्वजण जे आहेत ते सर्वजण ठेकेदार त्या सर्व गोष्टी त्यांचेच आहेत, त्यांनीच तयार केलेले आहेत, यावरून सिद्ध होतोय. कारण जर दर्जेदार रिपोर्ट जर रस्त्याचे असते तर रस्ते खराब झाले नसते. त्या ठिकाणी पाहताय की एकतर लोकांना चालत जाताना सुद्धा कशा पद्धतीने त्रास होतोय तुम्ही पाहू शकता. हे लाईव्ह दृश्य जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही दाखवतोय. जागृत महाराष्ट्राचा नेहमी हा प्रयत्न असतो की जनसामान्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही मांडत असतो आणि प्रशासनाची जबाबदारी आहे त्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आणि फक्त आता ह्या पावसामध्ये येऊन 4 गोणी या ठिकाणी टाकून त्याच्यामध्ये आणखी भ्रष्टाचार करणं हे महानगरपालिकेचं काम नाही आहे, तर कुठे ते दर्जेदार काम होणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जे पाणी जमा झालेलं आहे ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि जनतेला जो होणारा त्रास आहे तो सुद्धा थांबलं पाहिजे.
या रस्त्याचे आणखी काही दृश्य आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा परिसर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी गेल्या वर्षी एक मोठी घटना घडली होती. जे बस आहे इथे खड्ड्यामध्ये पडली होती आणि या ठिकाणी जे काही प्रवासी आहेत त्यांचा थोडक्यात जीव वाचला होता. पण तरी सुद्धा या ठिकाणचं पाहताय की महानगरपालिकेचं प्रशासन आहे कशा पद्धतीचं काम करतं. या ठिकाणी अशाच पद्धतीचे लाकडं या ठिकाणी तोडून रस्त्यावरती टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळते. आणखी एक आवर्जून सांगण्यासारखं म्हणजे महानगरपालिकेचं या ठिकाणी कामकाज कशा पद्धतीचं चालतं ते यावरून लक्षात येतं. कोट्याधीश रुपये खर्च करून आताच या ठिकाणी काही ठिकाणी रोडचं रुंदीकरण झालं होतं. रोडचं रुंदीकरण करून आज 4 महिने सुद्धा झालेले नाहीये. त्या सर्व रस्त्यावरती अवैधरित्या या ठिकाणी तुम्हाला अनेक ठिकाणी मोठे मोठे स्टॉल्स पाहायला मिळतात, गॅरेजेस पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीचं प्रशासन सामान्य जनतेचे पैसे खर्च करून त्यावरती अवैधरित्या दुसऱ्यांना त्या ठिकाणी गॅरेज दुकान टाकण्यासाठी अधिकृत परवाना पैसे सुद्धा घेतात. हा आरोप आपल्याकडे आहे. या ठिकाणी आणखी आम्ही तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे पाहताय की एक आई आपल्या मुलाला या ठिकाणावरून घेऊन जाते आणि शाळेवरून, आणि अशा रस्त्यामध्ये यांची कशा पद्धतीची अवस्था होत असेल हे तुम्ही पाहू शकता. म्हणजे स्वतःचा जीव मुठीमध्ये धरून या ठिकाणावरून प्रवास करावा लागतोय. तर हे होते मुंबई महानगरपालिकेने तयार केलेले रस्ते आणि त्यामध्ये तयार केलेले आणि ह्याच ठिकाणी महानगरपालिकेने केलेले या रस्त्याच्या नावावरती भ्रष्टाचाराचं चित्र जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून हा दाखवण्याचा प्रयत्न होता. आणि महत्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारा हा मुख्य रस्ता आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहताय की अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तर सरकार किती गांभीर्यानं लक्ष देत असेल सामान्य नागरिकांच्या प्रश्नाकडे या सर्व गोष्टीवरनं, ह्या सर्व चित्रावरनं पाहायला मिळतं. तर तुम्ही यावरूनच एक अंदाज लावू शकता की जे महाराष्ट्रामधनं कानाकोपऱ्यातले जे काही खेडेपाडे आहेत त्या ठिकाणची काय परिस्थिती असेल आणि त्या ठिकाणी महानगरपालिका कशा पद्धतीचं त्या ठिकाणी सरकार जे महाराष्ट्र शासन आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीचे काम करत असतील, तसंच त्या ठिकाणच्या जे काही महानगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीचं दर्जाचं काम होत असेल या सर्व गोष्टीवरनं लक्षात येतोय की कुठेतरी सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे प्रशासन असेल, सरकार असेल, गांभीर्याने घेत नाहीये आणि परिपूर्ण दुर्लक्ष करते हे चित्र स्पष्ट होत आहे. तर पाहत राहा जागृत महाराष्ट्राच्या अशाच पद्धतीच्या बातम्या पाहण्यासाठी जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.